नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गणेश चतुर्थी विशेष उकडीचे मोदक कसे बनवायचे. अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत उकडीचे महाराजा मोदक. योग्य पद्धत आणि अचूक प्रमाण वापरून आज आपण मोदक तयार करणार आहोत. तर कसे बनवायचे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला मोदकाचं सारण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी एका पॅनमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. आता हा गूळ आपल्याला थोडासा विरघळवून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हा जो गूळ आहे तो विरघळला जाईल. थोडासा गूळ विरघळल्यानंतर यामध्ये आपण दोन वाटी ओल्या नारळाचा किस यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आज आपण मोदक तयार करताना ओल्या नारळाच्या पाण्याचा वापर करणार आहोत. तो कसा करायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आता एक तीन ते चार मिनिटांनंतर आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. आता वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसचा फ्लेम आता इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता हे तयार झालेलं जे सारण आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता हे मोदकाचे सारण आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण पाणी घेतले त्याच वाटीने एक वाटी दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी आणि दूध घातल्यानंतर अगदी थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि एक चमचा तूप यामध्ये इथे आपल्याला घालायचं आहे. तूप घातल्यामुळे उकडीला छान अशी चकाकी येते आणि चव देखील छान लागते. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि याला एक छान अशी चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आता एक तीन ते चार मिनिटांनंतर याला छान अशी एक उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने दोन वाटी तांदळाचे पीठ इथे आपण घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करत राहायचं आहे. हे मिश्रण मिक्स करत असताना थोडंसं पटपट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला हे तीन ते चार मिनिटांच्या आतमध्ये हे मिश्रण पटपट चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे आणि झाकण ठेवल्यानंतर गॅसचा फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता इथे मी गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि झाकण ठेवून सात ते आठ मिनिटांसाठी असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. सात ते आठ मिनिटांनंतर याला एक छान अशी वाफ आलेली आहे. आता ही जी उकड आहे ती खूप गरम आहे, यासाठी इथे आपण एका ग्लासचा वापर करणार आहोत. एका ग्लासच्या साहाय्याने इथे आपण ही उकड या पद्धतीने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला इथे तुम्हाला ही उकड थोडीशी कोरडी वाटेल, पण जसजसे तुम्ही ग्लासने हे पीठ छान असे मिक्स करून घ्याल तर यामध्ये ओलसरपणा आपोआप येईल. आता इथे आपण हे हाताच्या साहाय्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. गरज लागली तरच इथे आपल्याला अगदी कडकडीत गरम पाण्याचा थोडासा वापर करायचा आहे. आता इथे मी हे चांगले मळून घेते. इथे मी अगदी अर्धी वाटीला पण थोडंसं कमी गरम कडकडीत पाणी घेतलेलं आहे.
आता इथे आपण ही उकड चांगली मळून घेणार आहोत. उकड तुम्ही जेवढी चांगली आणि जास्त मळाल तेवढी उकडीचे मोदक आणि उकडीच्या मोदकाचीही पारी छान अशी तयार होते. एक सात ते आठ मिनिटांपर्यंत आपल्याला ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. आता इथे मी हे चांगलं छान असं मस्त अगदी व्यवस्थित सात ते आठ मिनिटांपर्यंत उकड चांगली मळून घेतलेली आहे. तर पाहू शकता अगदी मऊ अशी उकड इथे आपली तयार झालेली आहे. आता आपण लगेचच मोदक तयार करायला घेणार आहोत. तर इथे आपल्याला या उकडीचा लिंबा एवढा आकार घ्यायचा आहे आणि मस्त याला छान असं गोल करून घ्यायचं आहे. तर इथे आपण या मोदकाच्या साच्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे आणि ही जी उकड आहे ती आपल्याला यामध्ये भरायची आहे. आता इथे आपण बोटाच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित यामध्ये ही उकड छान अशी भरून घेतलेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. मोदकाचे सारण घालताना सुद्धा इथे आपल्याला अगदी व्यवस्थित भरपूर असे सारण यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून मोदक खाताना छान लागतील. इथे मी यामध्ये मोदकाचे सारण हे घालून घेते. आता मोदकाचे सारण घातल्यानंतर हे शिल्लक राहिलेले जे पीठ आहे ते आपल्याला या पद्धतीने वरतून बंद करून घ्यायचं आहे आणि एकसारखे असे छान व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपला हा मोदक छान असा तयार झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त असा गुबगुबीत अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत महाराजा उकडीचा मोदक तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. अगदी पाहता क्षणी खावासा वाटणारा हा उकडीचा मोदक. आता इथे मी हे सर्व मोदक याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. तर इथे आपण खास नारळाच्या पाण्याचा वापर करणार आहोत. एका वाटीमध्ये मी हे नारळाचे पाणी घेतलेलं आहे. आता आपण जे मोदक तयार केलेले आहेत ते मोदक आपल्याला या नारळाच्या पाण्यामध्ये पूर्णपणे बुडवून घ्यायचं आहे. एक मिनिटांसाठी आपल्याला हे या पद्धतीने पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मोदक नारळाच्या पाण्यामधून बुडवून इथे आपण या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. यामुळे काय होईल तर मोदकाला चवही अतिशय अप्रतिम येते आणि मोदकाची वाफ काढून झाल्यावर मोदक चिरत किंवा फाटत सुद्धा नाही. आता आता मोदकाला केसरसुद्धा छान असं लावून घेतलेलं आहे आणि एक दहा मिनिटांपर्यंत आपण छान अशी वाफ काढून घेतलेली आहे.
तर पाहू शकता तुम्ही मस्त असे अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत उकडीचे महाराजा मोदक इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे मोदक नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.